डफरीन चौक परिसरातील नूमवि शिशुशाळेत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
डफरीन चौक परिसरातील नूमवि शिशुशाळेत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांनी दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन केलं. यावेळी आरती करण्यात आली. प्रास्ताविकातून मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती सांगितली. छोट्या गटातील आणि नर्सरीतील काही विद्यार्थ्यांनी शिवजयंतीनिमित्त नामकरण सोहळ्यावर छान नृत्य सादर केलं. या नृत्याचं दिग्दर्शन अनिता आणि कविता यांनी केलं. कार्यक्रमाचं नियोजन सांस्कृतिक प्रमुख कांचन सायली यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सुरेखा अथणीकर यांनी केलं.
नमस्कार. आज शिशुशाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. या जयंतीनिमित्ताने आपण शिवाजी महाराजांचा किल्ल्यांचं सजावट केलेली होती, मावळे इत्यादी मांडलेले होते. ते मुलांना कळावे, भालदार, चोपदार आणि देशाचं रक्षण करण्यासाठी म्हणून जी जी काही गुणवत्ता लागते ती ती सर्व मावळ्यांच्या ठाई होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांच्या ठाई समभाव ठेवून अष्टप्रधान मंडळ स्थापन केलेलं होतं. हे सगळं समजण्याचं आपल्या छोट्या मुलांचं वय नाही, परंतु त्यांच्यातील मातृभक्त, त्यांच्यातील देशभक्ती ही मुलांना कळावी आणि ह्या वयातच मुलांवरती संस्कार करणं महत्त्वाचं असतं, हा हेतू ठेवून आज आम्ही शिवजन्मोत्सव साजरा केलेला होता.